नमस्कार, मी कोमल. आज आपण मसूर डाळीचा डाळ कांदा कसा बनवायचा ते बघणार आहोत. त्यासाठी साहित्य आपण बघून घेऊया. इथं मी कांदा कट करून घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. तर सुके मसाले बघून घेऊया आपण. थोडंसं खोबरं आणि लसणाचं कूट घेतलेलं आहे मी. जिरं मोहरी घेणार आहोत आपण, हळद आणि हे आपलं घरगुती लाल तिखट घेणार आहोत. आणि इथं मी मसूर डाळ स्वच्छ धुवून हिला एक अर्धा तास भिजवून घेतलेली आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई आपली गरम झालेली आहे. मी त्याच्यामध्ये तेल टाकून घेते. तेल छान गरम होऊन द्यायचं आहे आपल्याला. तेल गरम झालेलं आहे आपलं. आता मी याच्यामध्ये मोहरी टाकून घेते. मोहरी छान तडतडली की मग त्याच्यात जिरं टाकून घेऊ आपण. जिरे टाकते मी. कढीपत्त्याची पानं, कांदा आणि लसूण टाकून घेऊया. हे बघा, कांदा आपला भाजतोय. आणखीन एक मिनिटभर व्यवस्थित भाजून घेऊया कांदा आपण आणि नंतर त्याच्यामध्ये टोमॅटो टाकूया. कांदा खूप असा कच्चा वगैरे ठेवायचा नाही.
मसूर डाळीचा किंवा मूग डाळीचा डाळ कांदा छान लागतो बनवला की, म्हणजे सगळ्याच डाळींचे छान लागतात, पण मला असं मसूर डाळीचा आणि मूग डाळीचं नाही का डाळ कांदा खूप आवडतो, म्हणून आज म्हटलं चला आज आपण डाळ कांदा बनवू. कांदा भाजलेला आहे, आता मी टोमॅटो टाकून घेते. टोमॅटो पण व्यवस्थित सॉफ्ट होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, टोमॅटो व्यवस्थित भाजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये सुके मसाले टाकून घेऊया. मी अगोदर खोबऱ्याचं कूट टाकते, एक चमचाभर खोबऱ्याचं कूट घेतलेलं आहे मी. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी हळद, धनेपूड, जिरेपूड थोडंसं घेते मी. आणि आता लाल तिखट, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त टाका. आमच्यात थोडीशी तिखट भाजी लागते, त्यामुळे मी 2 चमचे लाल तिखट टाकते आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आपल्याला. नंतर काय करायचं, थोडंसं पाणी ओतून हा सगळा मसाला जो आहे तो शिजवून घ्यायचा. म्हणजे याने काय होतं, भाजीला छानसा कट येतो आणि मसाला पण छान शिजला जातो. त्यासाठी थोडंसं पाणी ओतून हा मसाला शिजवून घेऊया आपण. अगदी थोडंसं टाकायचं आणि व्यवस्थित मसाला शिजवून घ्यायचा. हे बघा, थोडासा मसाला शिजला की मग आपण याच्यामध्ये डाळ टाकून घेऊया. तुम्ही पण अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा डाळ कांदा आणि कमेंट करून नक्की सांगा कसं झाला होता ते, किंवा तुम्ही कशा पद्धतीनं बनवता ते सुद्धा मला नक्की सांगा.
हे बघा, थोडंसं पाणी ओतून मसाला शिजवल्यामुळं कसा कट आलेला आहे आपल्या मसाल्याला आणि भाजी दिसते पण छान आणि खायला पण छान लागते. हे बघा, आता आपण याच्यामध्ये भिजवून घेतलेली मसूर डाळ टाकून घेऊया. आणि छान असं मिक्स करून घेऊया. डाळ अगोदर भिजवून घेतल्यामुळे जास्त शिजायला टाईम लागत नाही. मी आता याला पाणी न टाकता शिजवून घेणार आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर मी याच्यामध्ये मीठ टाकून घेते. चवीनुसार मीठ टाकून घ्या. अर्धा चमचा मीठ टाकते मी इथं. आणि मिक्स करून घेऊया परत एकदा. तर याच्यावरती मी झाकून घेते. आणि गॅस बारीक करून छान असं शिजवून घ्यायचं आपल्याला. झाकण ठेवून मध्ये मध्ये थोडंसं आपल्याला चेक करायचं आहे. डाळ कांदा खाली लागला नाही पाहिजे आहे म्हणून वाफेवरती अगदी 5-7 मिनिटात डाळ कांदा शिजून तयार होतो. हे बघा, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि प्लेट ठेवून छान वाफवून घेते मी.
हे बघा, आता 5 मिनटं झालेले आहेत, पण बघूया डाळ कांदा शिजलेला गेला आहे की नाही. हे बघा, छान असा डाळ कांदा तयार झालेला आहे आपला. इथं चमच्याने डाळ अशी हे करून बघूया आपण, सॉफ्ट झालेली आहे एकदम डाळ. आता गॅस बंद करून घेते मी आणि याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. आणि परत एकदा मिक्स करून घेऊया. हे बघा किती छान दिसतोय डाळ कांदा. तुम्ही पण अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तयार आहे आपला गरमागरम मसूर डाळीचा डाळ कांदा. डाळ कांदा चपातीसोबत खूप छान लागतो. तुम्ही पण अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. आहा, छान असा वास सुटलेला आहे घरभर.